सांगोलावासीय आबासाहेब प्रेमी, बाबासाहेब प्रेमी जी जनता आहे त्यांना विनंती करतो की आपण आसनस्थ व्हायचं आहे. आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी व्यासपीठावरती सन्माननीय आमदार साहेबांना निमंत्रित करतोय. त्याचबरोबर या वास्तूचे दादासो भागवत सरकार यांच्या वतीनं सन्माननीय नवनिर्वाचित आमदार डॉक्टर बाबासाहेब यांना एक तलवार भेट देण्यात येत आहे. ज्या वास्तूमध्ये हा कार्यक्रम होतोय या योगायोगाने या वास्तूचे कुलसचिव आपल्याच तालुक्यातील चिनके गावचे दिनेश मिसाळ सर हे इथले प्रमुख आहेत आणि त्यांच्या वतीनं साहेबांचा सत्कार या ठिकाणी होतो. चिनके गावचे दिनेश मिसाळ सर, धन्यवाद सर. पांडुरंग बडगर साहेब अ, यांच्या हस्ते साहेबांचा सत्कार होतो. गेल्या अनेक वर्ष Sangola तालुका आणि हे जे मंडळ मंडळ जुने आहेत त्यांचं मोठं योगदान या कार्यक्रमामध्ये असतं. असं डॉक्टर पांडुरंग बडगर साहेब यांच्या हस्ते सत्कार होतोय.
पंच्याहत्तर टक्के सदस्य हे साधे कामगार आहेत, म्हणजे नोकरी करणार आहेत. त्यामध्ये काय मंडळी आहेत, व्यावसायिक आहेत, पाच सहा व्यावसायिक आहेत. ज्यावेळी आम्ही प्रोग्राम घ्यायचा ठरवला, त्याचं बजेट खूप मोठं होतं. आम्ही डिक्लेअर केला प्रोग्राम आणि बजेट वाढत गेलं. त्यावेळी विजय आलदर, अंकुश आलदर ह्या दोघांनी मोठा वाटा त्यातला उचलला, त्यामुळे पहिला कार्यक्रम आपला यशस्वी झाला. त्याच्यानंतर हा कार्यक्रम आयोजन करण्यासाठी आम्ही हॉल बघण्यासाठी जवळजवळ पंधरा दिवस घालवले असतील. कुठे हॉल बघायचा, बजेट काय, हे आम्ही जवळजवळ आठ दहा हॉल फिरून सगळं आम्ही बजेट काढलं, काय करायचं. त्याच्यानंतर आम्ही ठरवलं की हा हा हॉल जरा स्वस्तामध्ये आहे आणि आपले देवाप्पा लवटे साहेब इथं स्थानिक आहेत आणि त्यांचाही इथं रिलेशन आहे, चांगल्या पद्धतीने लोक काम करतात, सरांशी पण ओळख झाली होती इथे. आणि मग म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही आहे, तिथं आम्ही हॉल घेण्याचा पस ठरवलं आम्ही.
आठ डिसेंबरला. आणि पहिल्या दिवशी मी प्रवेश केला आणि तीन ते चार त्या सेक्युरिटी गार्डने मला अडवलं, कारण बाबासाहेब देशमुख कोण आहे हे त्यांनाही माहीत नसणं साहजिक आहे. आणि आमदार एवढ्या साध्या गणवेशात कसा असू शकतो? त्यांना मी सांगितलं, अरे मी निवडून आलोय. नाही म्हणे, तुम्ही आमदार असूच शकत नाही. मी त्यांना एवढंच सांगितलं, स्वर्गीय आबासाहेब हे सर्वसामान्यांचे आमदार लोकप्रतिनिधी म्हणून निवडून यायचे आणि त्याच पद्धतीनं मी सर्वसामान्य गोरगरीब जनतेतून आबासाहेबांच्या कार्यकर्त्यामुळं लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलेलो आहे आणि मला आत जाऊ द्या. आणि त्यानंतर त्या दुसऱ्या दिवसापासून त्या विधानसभेच्या अधिवेशनाच्या काळात विधान भवनामधला जो आदर मला मिळाला आणि त्यानंतर मला समजलं की स्वर्गीय आबासाहेबांनी हयातभर लोकप्रतिनिधी म्हणून अकरा वेळा या विधानसभा विधानसभेच्या त्या विधिमंडळामध्ये काय कमवलं तर तो स्वाभिमान आणि आदर कमवला. कारण प्रत्येक श्रेणीतील तिथल्या कर्मचाऱ्यांनी येऊन माझी भेट घेतली आणि स्वर्गीय आबासाहेबांचा नातू आलाय एवढ्या आदराने मला त्या ठिकाणी सन्मान दिला. ह्याच्यापेक्षा आपल्याला या जीवनामध्ये दुसरं काही मिळालं नाही तरी चालेल. हा पहिला अनुभव विधिमंडळातला. आणि पंधरा दिवसापूर्वी मला वाटतं एक जानेवारीला मी मंत्रालयामध्ये काही कामानिमित्त गेलो होतो आणि परत डॉक्टर कोळेकरांची गाडी घेऊन मी मंत्रालयाच्या त्या गेटमधून आत घेऊन जात असताना परत सिक्युरिटी गार्डने ती गाडी अडवली, कारण आपण काय ते लेबल लावत नाही विधानसभा सदस्य, कारण आबासाहेबांचा तो विचारच नाही. गाडीला लेबल लावलेले असतात ना स्टिकर, माग पुढं, एका नाही चार पाच, व्ही I P. आणि मग ती गाडी आम्ही पार्क केली आणि खाली उतरलो आणि पाठीमागं माझ्यासोबत एक माझा तरुण सहकारी होता अभिजित, आणि तो तरुण सहकारी गाडीतनं उतरताना पाठीमागून एक पोलीस अधिकारी आले आणि त्याला थांबवून विचारलं, ते आम्ही आत येताना तुम्ही आमदारच नाही म्हणल्यानंतर माझ्याकडे आयडेंटिटी कार्ड होतं माझं विधानसभा सदस्य म्हणून, ते दाखवलं, त्यांना सोडणं भाग होतं. मग मी उतरलो, आम्ही थोडं पुढे गेलो ना, अभिजितला त्यांनी थांबवून पाठीमागनं विचारलं, तुम्ही ओळखपत्र तर दाखवलं पण हाय कोणाच नक्की, इथं जर आमदार कोण दिसत नाही. मग ते म्हणले, अभिजित माझा तरुण सहकारी म्हणला, हे पुढे चालले ते आमदार आहे. मग एवढा साधा आहे तर मग ही फॉर्च्युनर गाडी कोणाची आहे? त्या माझ्या सहकार्याने सांगितलं, त्यांच्या सोबत जे आहेत ना ते डॉक्टर प्रकाश कोळेकर, त्यांची ती गाडी आहे. म्हणजे हे माझे स्वतःचे अनुभव आहेत. हे का सांगितले? सर्वसामान्य जनतेचं प्रतिनिधित्व करत असताना, सर्वसामान्यासारखं राहत असताना जनतेच्या त्या अधिकाऱ्यांच्या कशा पद्धतीनं अपेक्षा असतात याचा तुम्हाला थोडी ती कल्पना असावी, याच्यासाठी मी या गोष्टी सांगितल्या. तरुण सहकाऱ्यांनी काही मागण्या केलेल्या आहेत, त्यातल्या काही मागण्यांची उत्तरं तुम्हाला मुलाखतीमध्ये मिळालेली आहेत, काही मागण्यांची उत्तरं तुम्ही मागण्या करण्यापूर्वी मी नागपूरच्या अधिवेशनामध्ये राज्य शासनाकडे त्या मागण्या मागितलेल्या आहेत. पण तुम्हाला एवढाच एक विश्वास देतो, ज्या विश्वासाने स्वर्गीय आबासाहेबांच्या घरातला एक सदस्य Sangola मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतोय आणि त्या कारणाने तुमच्यासारख्या निष्ठावंत कार्यकर्त्याच्या घरातल्या सर्व सदस्यांनी, तळागाळातल्या मतदारांनी, सर्व जाती धर्माच्या मतदारांनी, पदाधिकाऱ्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आणि भरभरून तुम्ही असं मतदान केलं, मतदान रूपी आशीर्वाद दिला, त्या विश्वासाला कदापिही मी डाग लागू देणार नाही, तडा जाऊ देणार नाही, हा शब्द मी तुम्हाला देतो. त्याचबरोबर प्रचाराच्या दरम्यान मी एक गोष्ट बोलत होतो, त्याची पुनरावृत्ती परत एकदा करतो की स्वर्गीय आबासाहेबांच्या निधनानंतरची ही दोन हजार चोवीस सालची पहिली विधानसभेची निवडणूक होती. पक्ष अडचणीत होता आणि स्वर्गीय आबासाहेब आपल्या आपल्यात नाहीत आणि त्यांच्या शेवटच्या काळात त्यांच्या डोळ्यासमोर त्यांना पराभव सहन करावा लागला, याची सल आपल्या सर्वांच्या मनामध्ये होत मनामध्ये होती. परत एकदा त्या मतदारसंघावरती लाल बावटा फडकवण्यासाठी शेवटच्या तीन चार आठवड्यांमध्ये ज्या ज्या कष्टकरी वर्गाने, मतदार बंधूंनी, कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी कष्ट घेतलं आणि शेवटच्या आपल्या अडचणीच्या काळात ज्या ज्या लोकांनी, माता भगिनींनी सहकार्य केलं त्यांना मी जीवात जीव असेपर्यंत विसरणार नाही, अंतर देणार नाही. निश्चितपणे तुम्ही खूप मोठ्या उत्साहामध्ये मिरवणूक काढून सत्कार केला, त्याबद्दल तुम्हाला सर्वांचं परत एकदा अंतःकरणपूर्वक आभार मानतो. आणि अजून एक तुम्हाला सांगतो की ही पूर्ण निवडणूक ही तुमच्यासारख्या सर्व दानशूर व्यक्तींच्या आर्थिक सहकार्यामुळे झालेली आहे. काही माझ्या मित्रांनी स्वतःचे प्लॉट, स्वतःचे घरं मॉर्गेज करून स्वर्गीय आबासाहेबांचा विचार टिकला पाहिजे ह्याच्यासाठी आपल्याला सहकार्य केलं. काही चप्पल शिवणाऱ्यांनी आपल्याला त्याच्या त्याच्या परीनं मदत केली. एक सात वर्षाच्या सोनकी गावच्या एक विद्यार्थ्यांनी मागच्या तीन वर्षाची त्याची जी काही कमाई होती साठवलेली ती आपल्याला देणगी म्हणून दिली. भाजी विकणाऱ्यांनी आपल्याला मदत केली. अशा प्रत्येक वर्गातून आपल्याला सहकार्य झालं आणि त्याचमुळं ही निवडणूक चांगल्या पद्धतीने पार पडू शकली आणि त्याला यश येऊ शकलं. तुम्हा सर्वांचं अंतःकरणपूर्वक आभार मानतो, इथेच थांबतो. याच्यानंतर तुम्हाला जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.
नमस्कार, Prabodhandisha News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी दत्तात्रय सूर्यवंशी. आज तुम्ही या ठिकाणी पाहिलं असेल की Sangola तालुका मुंबईकर सेवा मंडळाच्या वतीने Sangola तालुक्याचे युवा आमदार शेका पक्षाचे डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे निवडून आलेले आहेत आणि त्यांचा मुंबईकरांच्या वतीने या ठिकाणी जाहीर असा सत्कार करण्यात आलेला आहे. ज्यांनी हे आयोजन केलेलं आहे, काय सांगाल सर की आज या ठिकाणी ज नवनिर्वाचित आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचा आपण या ठिकाणी जाहीर सत्कार केलेला आहे?
हात नाही लावत. आम्ही हे सांगू शकतोय की बाबासाहेब देशमुख हे तरुण आमदार आहेत आणि ते माननीय गणपतराव देशमुख यांचे नातू आहेत आणि माननीय गणपतराव देशमुख यांनी जे काम केलेलं आहे, त्यांचं जे जागतिक रेकॉर्ड आहे, गिनीज बुकात त्यांची नोंद आहे, पंचावन्न वर्षे त्यांनी बरं काही केलेलं म्हणजे आमदार होते ते. त्यामुळं आम्ही त्यांच्या घरातीलच आमदार व्हावा म्हणून आम्ही मुंबईकर मंडळींनी मुंबईमधून खूप प्रयत्न केले. गेले तीन महिने इलेक्शनच्या अगोदर काम करत होतो आम्ही आणि मुंबईमधून त्यांना चांगला सपोर्ट मिळाला, त्याच्यामुळे ते आमदार झाले. आणि आमदार झाल्यामुळे ते आता आमच्या तालुक्याच्या जे काही गोरगरिबांचे प्रश्न आहेत, मुंबईकरांचे प्रश्न आहेत, ते सोडवतील याची आम्हाला खात्री आहे. हां हां
भाई देशमुख हे अकरा अकरा वेळा या ठिकाणी आमदार होते, पण ती सहज निवडणूक असायची, परंतु मधल्या काळामध्ये कुठेतरी संघर्ष झाला, ही निवडणूक थोडीशी अटीतटीची झाली आणि देशमुख घराणे कुठेतरी बॅकफूटवर झाला असंही दिसत होतं. त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
बॅकफूट म्हणजे कसं आहे, माननीय गणपतराव देशमुख साहेबांच्या घरातला आमदार व्हावा अशी इच्छाच नव्हती. म्हणजे घरातला कोणी राजकारणात नको अशी त्यांची आता सांगितलंच आमदार साहेबांनी, म्हणजे दुसऱ्या कार्यकर्त्यांना संधी द्यायची इच्छा होती, परंतु त्यांच्या नातवांना त्यांचे जे कार्यकर्ते होते त्यांनी खूप आग्रह करून उभा केलं. खूप गेल्या इलेक्शनला त्यांचं जे अनिकेत म्हणून नातू होता त्यांना इलेक्शनला उभा केलं आणि त्याच्यामध्ये त्यांचा थोडक्या मताने निसटता पराभव झाला आणि तो पराभव आमदार साहेबांना त्यांच्यासमोर आला. त्यामुळं सगळी तालुक्यातली जनता जी होती सगळी ते खूप हे होती की आमदार साहेबांचा अपमान झालेला आहे, त्यांच्यासमोर त्यांचा पराभव झालेला आहे नातवांचा. आणि ते म्हणाय म्हणले म्हणाले होते की माझ्यासमोर जर पक्ष संपत असेल तर कशासाठी करायचं सगळं. त्यामुळं सुद्धा जनतेने सगळ्या मुंबईकरांनी ठरवलं की त्यांच्या घरातला आमदार हा आपण करायचाच आणि तो आम्ही मुंबईकरांनी आमदार केला.
आता मुंबईकरांच्या मुंबईतल्या काय अपेक्षा आहेत?
मुंबईच्या काय मुंबईकरांच्या अपेक्षा आहे की गावी काय त्यांच्या अडीअडचणी असतील, मुंबईकरांच्या अपेक्षा इथं काय कोणाला काय अडचणी आल्या तर त्या सॉल्व्ह कराव्यात अशी अपेक्षा आहे. गावच्या लोकांच्या बी अडचणी इथल्या मुंबईमध्ये कसं आहे, नातेवाईक गावाला असतात, आई वडील भाऊ बहीण अशी गावाला असतात, त्यांच्या काही समस्या असतील छोट्या मोठ्या समस्या ते सॉल्व्ह कराव्यात अशी अपेक्षा आहे.
आपण ज्येष्ठ आहात, आज युवकांच्या सुद्धा बऱ्याचशा काही म्हणजे त्यांच्यासुद्धा एक अडचणी आहेत त्यासुद्धा युवा आमदार यांनी सोडवाव्यात असं वाटतं, तर काय सांगाल?
हो, ते आता ते आश्वासन आता सांगितलेलंच आहे की एम I D C आणण्याचा मोठा प्रयत्न करणार आहेत ते, म्हणजे रोजगार निर्माण करण्याचा पण ते प्रयत्न करणार आहेत तालुक्याच्या ठिकाणी, जेणेकरून लोकांना तालुक्याच्या बाहेर जावं लागणार नाही आहे.
या ठिकाणी सांगितलं की एक म्हणजे देशमुख घराण्याचा वारसा परत पुढे चालू ठेवावा, जो मधल्या काळामध्ये जो थोडासा कुठेतरी डॉक्टर म्हणजे डॉक्टर भाई देशमुखांच्या जिवारी लागला, कारण ते अकरा वेळा आमदार होते, परंतु वयोमानानुसार त्यांनी ते आमदारकी घेतलेली नव्हती. आणि मग पुन्हा जर हे करायचं असेल तर पुन्हा देशमुख घराण्याला हा वारसा चालवण्यासाठी संपूर्ण मुंबईकर मुंबईकर असेल, नवी मुंबईकर असेल यांनी तो विडा उचलला आणि या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना मोठ्या मताधिकाने निवडून आणला आणि त्यांचा आज या ठिकाणी जाहीर असा विजय मेळावा केला. तुमच्या सांगोले तालुक्याचं आत्तापर्यंत म्हणजे अकरा वेळा आमदार म्हणजे आज देशामध्ये आणि गिनीज बुकातसुद्धा ते रेकॉर्ड आहे आणि तोच पुढे वारसा चालवावा म्हणून डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांना शेका पक्षाने उमेदवार दिले. आपण मुंबईकरांनी असेल, नवी मुंबईकर असेल, मुंबईकर असेल, ठाणेकर असेल आणि तो विडा उचलला आणि त्यांना मोठ्या मताधिकाने निवडून आणलेला आहे. तुम्ही ज्येष्ठ आहात, काय सांगाल या संदर्भात?
हे गणपतराव देशमुख अकरा वेळा निवडून आले, वर्ल्ड रेकॉर्ड केलं वगैरे सगळं ठीक आहे. ते आमचे आणि महाराष्ट्राचे नेते होते. तर त्यानंतर काय हा आमच्या पुढं मोठा प्रश्न होता. परंतु बाबासाहेबांनी तो वसा घेतला आणि तो तीन साडेतीन वर्षे ते गावोगावी गेले, घराघरात गेले आणि गणपतराव देशमुखचा जो वारसा होता तो जतन करण्याचं त्यांनी काम हाती घेतल्यामुळे आमच्यातले सगळे जे तरुण असो, महा व म्हातारे असो, सगळे गोरगरीब असो, प्रत्येक समाजातल्या लोकांनी त्याच्यामध्ये हिरिरीनं भाग घेतला. मुंबईतून ज्याचे मतदान गावाला होतं अशी आमचे मतदार गावाला गेले आणि त्यांनी भरभरून मतदान केलं आणि गणपतराव देशमुखांची जी पोकळी निर्माण झाली होती Sangola तालुक्यामध्ये ती बाबासाहेबांच्या स्वरूपात भरून काढण्याचं काम केलेलं आहे. म्हणून आज आम्ही हा एक विजय मेळावा घेतलेला आहे. आम्ही जवळजवळ ती चाळीस गाड्या भरतील एवढी लोकं मतदानासाठी इथून मुंबईतून आणि आसपासच्या भागातून गेली होती आणि त्यांनी ते गावचं मतदान तर क्या त्यांच्याकडनं केलं, पण स्वतः त्यांनी मतदान केल्यामुळे आज पंचवीस हजाराचं लीड बाबासाहेब तोडू शकले आणि चांगल्या मताने निवडून आले. त्याबद्दल आमचा हा आनंद उत्सव आहे आणि हा आनंद मेळावा आम्ही त्यासाठी घेतलेला आहे.
आज या ठिकाणी मुंबई सांग Sangola तालुका मुंबईकराचे मुंबई नवी मुंबई मुंबई सेवा मंडळाच्या वतीने आपला जाहीर सत्कार केला. ही निवडणूक काटेकी टक्कर होती. आज युवकांचा मोठा म्हणजे एक विश्वास होता की या ठिकाणी तुम्ही पुन्हा निवडून यावं आणि मुंबईकरांनी या ठिकाणी तुम्हाला निवडून येण्यासाठी अथक प्रयत्न केले, काय सांगाल या संदर्भात?
निश्चितपणे स्वर्गीय भाई गणपतरावजी देशमुख साहेबांनी तालु Sangola तालुक्यात आणि मतदारसंघामध्ये साठ वर्ष अहोरात्र कष्ट घेतलं. त्याच विचाराचा शिवशाहू फुले आंबेडकर पुरोगामी विचाराचा हा Sangola तालुका आणि मतदारसंघ आहे. विशेष करून आज सत्कार Sangola तालुका मुंबईकर संघ यांच्या वतीनं या ठिकाणी ठेवला होता. या मोठ्या शहरामध्ये मुंबई असेल आणि मुंबई उपनगरामधील जे काही मतदार बंधू आहेत मतदारसंघातील, त्यांना त्या ठिकाणी येण्यासाठी काही मंडळींनी तीन महिने कष्ट घेतलं आणि वीस तारखे वीस नोव्हेंबरला मतदान असताना काही लोकांना अठरा, एकोणीस आणि वीस तारखेला मतदारसंघामध्ये त्यांच्या त्यांच्या बूथवर पोचवण्यासाठी इथल्या मंडळींनी कष्ट घेतलेलं आहे. स्वतःची पोटाची खळगी भरण्यासाठी Sangola मतदारसंघातून या ठिकाणी कष्ट करून काही लोक व्यवसाय करतात, नोकरीसाठी, उद्योगधंद्यासाठी Sangola तालुका सोडून मुंबई आणि मुंबई उपनगरामध्ये आलेले आहेत. त्यांच्या अथक प्रयत्नांना प्रयत्नामुळं हा विजय सुखकर झाला. ही सर्व जनता आणि हे कष्ट स्वर्गीय आबासाहेबांच्या विचारांच्या मतदारांचं कष्टकरी कार्यकर्त्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा आहे आणि हा विजयच त्यांचा आहे.
ज्येष्ठांच्या आणि युवकांच्या सुद्धा तुमच्याकडे आता फार मोठ्या अपेक्षा निर्माण झालेल्या आहेत, त्या कशा तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करणार आहात?
निश्चितपणे ज्या काही मूलभूत गरजा आहेत, शिक्षण, आरोग्य, हाताला काम, शेतीला पाणी आणि बेकायदेशीर व्यवसाय बंद करणे, हे पुढच्या पाच वर्षामध्ये या सर्व प्रश्नांची उत्तरं तिथला मतदार राजाला आमच्या माध्यमातून मिळतील आणि परत एकदा लाल बावटा जिवंत ठेवण्याचं काम तिथला शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता, पदाधिकारी आणि मतदार बंधू करतील याचा मला विश्वास आहे.
या ठिकाणी युवा आमदार आहेत, यांनी सांगितलं की शेका पक्ष पुन्हा वाढवण्याचा आमचा प्रयत्न असेल असं या ठिकाणी सांगितलं. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी.